शेजार धर्म कुणी पाळला असेल तर तुम्ही पाळलाय. निंदकाचं घर असावं शेजारी ही म्हण कुणी खोटी ठरवली असेल ना तर ती पण मीच ठरवल्या. कारण एक पण शेजारीन माझ्याविषयी आजपर्यंत कधी वाईट बोललेली नाही आणि मी पण कधी कुठल्या शेजारच्या बाईविषयी वाईट विचार केलेला नाही. खरं सांगतोय, आजपर्यंत माझ्या घराशेजारी जेवढ्या बाया राहायला आल्यात ना त्यातल्या एका जरी बाईला मी नाराज ठेवला असेल ना तर बुवा आपण बोलणं बंद करेल. अहो, आमच्या शेजारणीला निम्म्या रात्री कुठल्या गोष्टीची गरज भासली आणि मी तिथे गेलो नाही असं कधीच झालेलं नाही. एवढंच काय तर नंतर नंतर निम्म्या रात्री शेजारच्या बाईला काहीतरी असं अर्जंट हवं असेल नाही का, असं निम्म्या रात्री काहीतरी अर्जंट हवं असतं आणि तिला ते अर्जंट हवंय आणि मी तिथं गेलेलो नाही किंवा तिने मला हक्काने बोलवलं नाही, असं बी कधी झालं नाही. लग्नाआधी आहे ना मी आहे ना प्रचंड शेजार धर्म पाळला. माझं लग्न ठरल्यावर माझ्या गर्लफ्रेंडला जेवढं दुःख झालं नसेल ना तेवढं दुःख माझ्या घरा शेजारी राहणाऱ्या बायकांना झालं. लग्नावेळी आहे ना माझी बायको जेवढी रडली ना तेवढ्याच मोठ्या मोठ्याने ना शेजारच्या बाया पण रडल्या होत्या. तर असो, त्याच दुःखाच्या सगळ्या गोष्टींना मी आता उजाळा देतोय. आज मी बोलणार आहे आपल्या संस्कृतीने आपल्याला बहाल केलेल्या ग्रेट अशा शेजार धर्मावर. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए, बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat.
Sample complete. Ready to continue?